नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीच्या पर्व काळात दानाचे खूप महत्त्व आहे. या दानामध्ये कोणत्या वस्तू द्याव्यात, तसेच वाण देणे म्हणजे काय, सात्विक वाण दिल्यानंतर होणारे लाभ कोणते आहेत, मकर संक्रांतीच्या काळात तीर्थस्नानाचे महत्त्व, तसेच हळदी कुंकू करण्याचे महत्त्व, याची पंचोपचार पद्धत आणि मकर संक्रांतीचे हळदी कुंकू हे रथसप्तमीपर्यंतच का करावे याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत.
मकर संक्रांत ते रथसप्तमी पर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेली
पुण्यकर्मे विशेष फलद्रूप होतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान यांचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर 100 पटीने प्राप्त होते. आता आपण जाणून घेऊया या दानामध्ये कोणत्या वस्तू द्याव्यात. नवे भांडे, वस्त्र, अन्न, तीळ, तीळपात्र, गूळ, गाय, घोडा, सोने किंवा भूमी यांचे यथाशक्ती दान द्यावे. या दिवशी सुवासिनी दान देतात. काही पदार्थ सुवासिनी कुमारिकांकडून लुटतात आणि त्यांना तिळगुळ देतात. सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून जे दान देतात त्याला वाण देणे असे म्हणतात. सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, वाण देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांनी शरण जाणे. संक्रांतीचा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणामुळे देवतेची कृपा होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते. आता आपण जाणून घेऊया सात्विक वाण दिल्याने होणारे लाभ कोणते आहेत. सात्विक वाण दिल्यामुळे ईश्वराशी अनुसंधान साधले जाऊन दोन्ही व्यक्तींना चैतन्य मिळते. सात्विक वाण देणे हा धर्मप्रसारच असून त्यामुळे ईश्वरी कृपा होते. आजकाल अधार्मिक वस्तूंचे वाण देण्याची चुकीची प्रथा पडली आहे. या वस्तूंपेक्षा सौभाग्याच्या वस्तू, उदबत्ती, उटणे, धार्मिक ग्रंथ, पोथ्या, देवतांची चित्रे, अध्यात्मविषयक ध्वनिचित्र इत्यादी अध्यात्माला पूरक अशा वस्तूंचे दान द्यावे. मकर संक्रांतीच्या काळात तीर्थस्नान केल्याने महापुण्य मिळते. मकर संक्रांतीला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ असतो. या काळात तीर्थस्नानाला विशेष महत्त्व आहे. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी या नद्यांच्या काठी असलेल्या क्षेत्रावर स्नान करण्यास महापुण्य लाभते. आता आपण जाणून घेऊया तिळगुळाचे महत्त्व. तीळ सत्व लहरी ग्रहण आणि प्रक्षेपण करतो. तिळगुळाचे सेवन केल्याने अंतर्शुद्धी होऊन साधना चांगली होते.
इतरांना तिळगुळ देण्यापूर्वी देवासमोर ठेवल्याने त्यातील शक्ती व चैतन्य टिकून राहते. समोरच्याला दिल्यावर त्याच्यातील प्रेमभाव आणि सकारात्मकता वाढते. आता आपण जाणून घेऊया हळदी कुंकू करण्याचे महत्त्व काय आहे. मकर संक्रांत ते रथसप्तमी हळदी कुंकू समारंभ केले जातात. मकर संक्रांतीला ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत असते. सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रजसत्व लहरी अधिक असतात. अशा पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे हे लाभदायक असते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच पूजा करत असतो. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील श्री दुर्गादेवीचे अप्रकट तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून जीवावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. आता आपण जाणून घेऊया हळदी कुंकवातील पंचोपचार. 1. हळद कुंकू लावणे. हळद कुंकू लावणे म्हणजे दुसऱ्या जीवातील श्री दुर्गादेवीची अप्रकट शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आवाहन करून तिला कृपादृष्टी संपादन करणे. 2. अत्तर लावणे. अत्तरातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधकणांमुळे देवतेचे तत्व प्रसन्न होऊन जीवासाठी अल्प कालावधीत कार्य करते. गंधकणाकडे देवतेचे तत्व आकृष्ट झाल्यामुळे ते जीवासाठी व्यापक रूपात म्हणजेच आवश्यक त्या उपरूपांत कार्य करते. 3. गुलाब पाणी शिंपडणे. गुलाब पाण्यापासून प्रक्षेपित होणाऱ्या आपतत्वांशी संबंधित सुगंधित लहरींमुळे वायुमंडलातील देवतेच्या लहरी कार्यरत होतात आणि आपोआपच वातावरण शुद्धी होते. वातावरणातील त्रासदायक स्पंदने दूर झाल्यामुळे कार्यरत झालेल्या देवतेच्या सगुण तत्वांचा लाभ अधिक मिळतो. 4. ओटी भरणे. ओटी भरणे म्हणजे श्री दुर्गादेवीच्या इच्छाशक्तीला आवाहन करणे. श्री दुर्गादेवीची इच्छाशक्ती तिच्या ओटीपोटात संपुटित आहे. ओटी भरणे म्हणजे तिच्यातील इच्छाशक्तीला आवाहन करून शरण जाणे. श्रद्धेने ओटी भरल्याने जीवाची इच्छा पूर्ण होते. देवतेच्या कार्यरत इच्छाशक्तीतून देवतेची कृपा लवकर संपादन करता येते. ओटी भरणे म्हणजे श्री दुर्गादेवीची निर्मितीची किंवा कार्य करण्याची इच्छा प्रबळ करणे.
5. वाण देणे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार घेऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण जाणे. पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वस्त्राच्या आसक्तीचाही त्याग करणे. या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते, म्हणजेच दान सत्कारणी लागते. आता आपण पाहूया मकर संक्रांतीच्या निमित्ताचे हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंतच का करावे? रथसप्तमीपर्यंतचा काळ हा तेजाला पुष्टी देणारा असल्याने या काळापर्यंत हळदी कुंकू केले जाते. त्यानंतर हळूहळू तेजाचे प्राबल्य न्यून होऊ लागते. त्यामुळे विधीतून मिळणाऱ्या पुण्यदर्शक फलप्राप्तीचे प्रमाणही न्यून होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.